आपल्या महाराष्ट्रात सिस्टीम नावाची पद्धत आहे की नाही? आगाराच्या या सिस्टीममुळेच या वाहकाचा आज मृत्यू झालेला आहे. राज्य परिवहन मंडळाच्या माजलगाव आगारात वाहक म्हणून कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यासोबत काय झालेलं आहे पहा. दत्ता अंबलकर असं या कर्मचाऱ्याचे नाव आहे. ही घटना रविवारी दिनांक सव्वीस जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. दत्ता अंबलकर हे गेल्या दहा वर्षापासून परिवहन मन महामंडळाच्या माजलगाव आगारात वाहक म्हणून कार्यरत होते. गत महिन्यापूर्वी एका प्रवाशाने तिकीट न घेता प्रवास केल्याच्या कारणावरून अंबलकर यांना निलंबित करण्यात आलं होतं. यामुळे वाहक अंबलकर हे तणावात होते. यानंतर ते बारा जानेवारीपासून कोणालाही न सांगता घरून निघून गेले होते. अंबलकर यांच्या वडिलांनी माजलगाव पोलीस ठाण्यात मिसिंगची नोंद केली होती. सव्वीस जानेवारीच्या मध्यरात्री अंबलकर यांनी आपल्या शेतात येत शेतातील लिंबाच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. ही बाब त्यांचे वडील सकाळी शेतात गेल्यावर उघडकीस आली. वडवणी पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून शवविच्छेदनासाठी कुप्पा येथील आरोग्य केंद्रात पाठवले. या ठिकाणी शवविच्छेदन केल्यानंतर काही काळ नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. यामुळे दवाखान्यामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले. यानंतर माजलगाव बस स्थानकाचे आगार प्रमुख एस डी कोपळकर यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी कुप्पा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात येऊन अंबलकर यांच्या नातेवाईकांची समजूत काढून कुटुंबातील एका व्यक्तीला महामंडळात नोकरीला घेता येईल असं आश्वासन दिल्यानंतर कुट नातेवाईकांनी प्रेत ताब्यात घेऊन किं चिंचाळा येथे दुपारी चार वाजता दरम्यान अंबलकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. माझ्या भावाने जीवनयात्रा संपवलेली आहे ही म महामंडळाच्या चुकीच्या सिस्टीममुळे. प्रवाशाने तिकीट न काढता प्रवास केला, यामध्ये सर्वस्व जबाबदार वाचकास धरून त्याला निलंबित करणे हे महामंडळाची चुकीची सिस्टीम असून यामुळे माझ्या भावावर ही वेळ आलेली आहे, असं मयत दत्ता अंबलकर यांच्या भावाने म्हटलेलं आहे. तर म्हणजे बघा, एका प्रवाशाने तिकीट न काढता त्याने प्रवास केला आणि त्यानंतर या वाहकास निलंबित करण्यात आलं आणि त्यानंतर त्याने आपली जीवनयात्रा संपवली. आणि त्यानंतर जे आगार प्रमुख होते त्यांनी असं आश्वासन दिले की तुमच्यातील कोणाला तरी नंतर आम्ही कामावर घेऊ. म्हणजे ही किती मोठी चूक केलेली आहे पहा. या वाहकाला कदाचित त्यांनी एखादा दंड ठोठवला असता तरी चाललं असतं किंवा त्याला असं निलंबित करणं हे चुकीचं होतं. त्याला दंड किंवा दुसरी कोणती शिक्षा दिली असती तरी चालली असती, परंतु या सिस्टीममुळेच या वाहकाचा जीव गेलेला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.